तेजस्विनी सुहास शिंदे हे त्यांच्या वडिलांच्या स्मरणार्थ दिले. आता या देणगीमधून, म्हणजे हे देणगी त्यांची कसं आहे, यूट्यूबवर त्यांनी केलेल्या रकमेतून पहिलं पगार त्यांनी इथं दिलेलं आहे. त्या पगारातूनच अन्नदान होत राहत आहे. दरवर्षी 1 नोव्हेंबरला कायमस्वरूपी अन्नदान होत आहे. त्या अन्नदानाचं कार्य केलेलं आहे, चांगलं कार्य आहे त्यांचं. पहिला पगार इथं आणून दिलेले आहे आणि त्यांना पुढच्या त्यांच्या भावी आयुष्यामध्ये स्वामी महाराज त्यांना यश देतो. त्यांचे भरपूर म्हणजे यूट्यूबवर त्यांचे त्यांना त्यांच्या क्षेत्रामध्ये यश मिळावं ही आपली स्वामीचरणी प्रार्थना.
चालेल चालेल.
ऑनलाईन आहे का? ऑनलाईन आहे.
श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. हे ठिकाण कोणतं आहे हे बऱ्याच माझ्या दादा व ताईंना माहिती असेल, कारण बरेच जण इथे जाऊन आलेत आणि मी सुद्धा गेलेली. माझं एक स्वप्न होतं आणि ते स्वामी महाराजांनी पूर्ण केलं. हे समोर दिसतंय ना, असं छानपैकी नावं येतात. इथं माझं पण स्वप्न होतं की इथं माझ्याही वडिलांचं एक दिवस नाव यावं आणि ती संधी मला स्वामी महाराजांनी दिलेली आहे. म्हणजे 1 नोव्हेंबर 2025ला माझ्या वडिलांचं नाव इथं असणार आहे. हा सगळ्यात कोणत्याही मुलीला खूप अभिमानाची वाटणारी अशी गोष्ट आहे. एक दिवस इथं माझ्या वडिलांचं नाव असणार, ते कसं काय तुम्हाला आता सांगते. हे बघताय ना, हे पाकिट कशाचं असेल बरं? तुम्ही गेस केलं का हो? नाही गेस करू शकणार, पण मला माहिती आहे हे माझा यूट्यूबची पहिली सॅलरी. हो, कारण माझा यूट्यूबचं पेमेंट आलेलं आहे आणि ते किती आलं आहे हे सांगायला खरंच अलाउड नाही आहे. पण हे बघा, हे जे काही माझा पहिला पेमेंट आहे ना, मी त्यात थोडे घालून हा मी सगळा पगार स्वामी समर्थ महाराज अक्कलकोट या ठिकाणी जे अन्नदान आहे, अन्नदानाचं जिथं काम होतं ना, तिथं मी माझ्या वडिलांच्या नावाने सगळा पगार दिलेला आहे. मी हे आत्तापर्यंत कोणालाच सांगितलं नाही की माझा पगार आला आहे म्हणून, कारण मला ना डायरेक्ट स्वामी महाराजांच्या चरणी तो अर्पण करायचा होता आणि मगच माझ्या यूट्यूब फॅमिलीला किंवा माझ्या घरातील फॅमिली मेंबरांना सगळ्यांना सांगायचा होता. तोपर्यंत मी जास्त कोणाला सांगितलं नाही, कारण माझं एक स्वप्न होतं आणि स्वामी महाराजांनी ते आज पूर्ण केलेलं आहे. की ज्यावेळेला गेल्या वर्षी मी स्वामी महाराजांच्या या मठात आलेली त्यावेळेला बोललेले की महाराज मला यूट्यूबमध्ये सक्सेस मिळवून द्या, मी माझं पहिलं पेमेंट जे काही असेल ना ते तुमच्या चरणी ठेवेन. आणि स्वामी महाराजांनी स्वतः मला ते दिलं आहे, त्यामुळं त्यांचं पेमेंट त्यांनाच अर्पण केलं आहे. मी कोण एवढी मोठी नाही आहे की मी स्वामी महाराजांना देऊ शकते.
त्यांचाच आशीर्वाद मला मिळालेला आहे आणि तो मी म्हणजे मला जसं जमेल तसं त्या रूपात मी त्यांना परत द्यायचा प्रयत्न केलेला आहे. या पॉकेटवर असं व्यवस्थित नाव टाकून दिलेलं आहे. खरंच स्वामी महाराजांना म्हणजे माझ्याकडे शब्द कमी पडतायत. नक्की स्वामी महाराजांना काय म्हणायचं ते. खरंच खूप मोठं स्वप्न त्यांनी आज माझं पूर्ण केलेलं आहे. चला तर हे पेमेंट जमा करते आता.
स्वामी समर्थ महाराज आते क्या तुम्ही?
जे देणगी घेतात ना त्यांनी मला ना आत बोलवलं आणि इथं ना अन्नदानाचं खूप छान असं काम होतं. त्या ठिकाणी अशी स्वामी महाराजांची मूर्ती आहे. मला त्यांनी सांगितलं, तुमचं पेमेंट आहे ना ते तुम्ही स्वतः महाराजांच्या चरणावर ठेवा. आणि खरंच मला म्हणजे ना एवढा आनंद झालेला ना, ही गोष्ट ना मी आत्ता तुम्हाला नाही सांगू शकत, कारण त्यावेळेला एवढं डोळ्यात पाणी आलेलं आणि एवढं भारी वाटत होतं की मी माझं पहिलं पेमेंट स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आणि खरंच यासारखी आनंदाची दुसरी गोष्ट नाही की आपला ज्यावेळेला यूट्यूबमध्ये काम केल्यानंतर पहिलं पेमेंट मिळतं आणि आपण म्हणजे ठीक आहे, मी कोण एवढी मोठी नाही आहे स्वामी महाराजांना दान देण्यासारखी, पण ना काय माहीत कसं काय मला ना एवढा आनंद झाला ना. आणि मी त्या काकांना बोलवत होते, काका या तुमच्या हातात देते. नंतर ते आले आणि असं खूप छान वाटत होतं की आपला सगळा पगार असा आपण कुठल्या तरी चांगल्या कामासाठी देतोय. आणि तिथले सगळेजण एवढे खुश झालेले, कारण असं कोणी सहजासहजी आपलं पेमेंट असं देत नाही, पण मी दिलेलं, कारण माझ्या डोक्यावर स्वामी महाराजांचा एक वडील म्हणून हात आहे. या स्वामी महाराजांच्या पादुका आहेत. म्हणजे खूप छान त्यांनी मला इथं सगळं व्यवस्थित गाईड केलं. अक्कलकोटमध्ये इथे ना दररोज 10 ते 15 हजार भाविक ना प्रसाद घेण्याचं काम करत असतात आणि त्यामध्ये माझा ना थोडासा मुंगीचा वाटा मी उचललेला आहे खरंच. त्यानंतर ना आम्ही त्यांच्या ऑफिसमध्ये आलो आणि इथं ना ते मला म्हणजे मी किती पेमेंट दिलं ते मला पूर्ण अशी पावती देणार होते. ठीक आहे, आता सगळ्यांनाच देतात, पण त्यांनी स्पेशल मला ना आत ऑफिसमध्ये बोलवून असं व्यवस्थित सगळं गाईड करत होते. आणि ना इथं PCवर मी माझ्या ज्या वेळेला वडिलांचं नाव बघितलं ना, मला एवढं भारी वाटलं ना की काहीच म्हणजे आता आम्ही काहीतरी वडिलांच्यासाठी करू शकते. त्यांनी माझ्यासाठी एवढं केलं आहे ना, त्यांचं म्हणजे आपल्याला परतफेड करता येत नाही. पण आज ना मला एवढं छान वाटत होतं ना, आणि म्हणजे मी शब्दच नाहीत माझ्याकडे असं सांगायला. असं छान त्यांनी व्यवस्थित ॲड्रेस हे लिहून घेतला, कारण त्यांचं असं मत होतं ज्या दिवशी आम्ही अन्नदान करू त्या दिवशी ना जर तुम्हाला इथं यायला नाही जमलं तर तिथला प्रसाद आणि स्वामी महाराजांची जी विभूती असते आणि एक पुस्तक तुम्हाला तुमच्या प्रॉपर ॲड्रेसवर पाठवलं जाईल. त्यामुळं ते मला असं व्यवस्थित सांगत होते, तुमचा ॲड्रेस चेक करा. आणि मी 1 नोव्हेंबर 2025 तारीख दिलेली आहे. या दिवशी माझ्या वडिलांचा वाढदिवस असतो. आत्ता माझे वडील हयात नाही आहेत, त्यांना जाऊन आता जवळजवळ 3.5 वर्ष झाले. पण आज ते असते ना, खरंच त्यांना खूप आनंद झाला असता. कारण हे मला आज ना असं समोर सगळं असं इतकं जाणवत होतं ना की बसच. आज ते असते ना, खरंच त्यांचा एवढा त्यांचा आनंद ना त्याने व्यक्त केला असता की माझ्याकडे आता शब्दच नाहीत सांगायला. 1 नोव्हेंबरला ना इथं पूजा होणार आहे, म्हणजे रोज होते. मग ती पूजा 10 वाजता होते. त्या पूजेसाठी त्यांनी आम्हाला ना परत एकदा बोलवलेलं आहे. आणि मी
तर हे अन्नदान किती तारखेला करायचं आहे?
किती तारखेला?
हां, म्हणजे यांची पुण्यतिथी हे केव्हा आहे, वडिलांची पुण्यतिथी?
वडिलांचे आता 3 वर्ष श्राद्ध झालेत.
हां, हो ना. म्हणजे आता हे तुम्ही रक्कम दिलात ना, या रकमेमध्ये दरवर्षी एक तारीख सांगितलं की त्या तारखेला कायमस्वरूपी अन्नदान होत आहे.
हां, मग हां.
रक्कम एकदाच द्यायचं.
हां.
आता एकदा दिलं की दरवर्षी अन्नदान होत राहत आहे. म्हणजे तुम्हाला हे लक्षात राहतं की एक तारीख या तारखेला अन्नदान होत आहे. त्या दिवशी इथं स्क्रीनवर नाव येतं आहे, पाठीमागं बोर्ड आहे तिथं नाव येतं आहे. म्हणजे तुम्हाला हे लक्षात राहत आहे आणि तुम्हाला मेसेज येतं की अन्नदान झालेलं आहे म्हणून.
म्हणजे वडिलांच्या नावावर अन्नदान होणार.
हां, वडिलांच्या नावावर अन्नदान होतं. हे आपल्या ट्रस्टची माहिती आहे, याच्यामध्ये हे लिहिलेलं आहे. एक दिवस म्हणजे वर्षातून एक दिवस अन्नदान होत राहत आहे कायमस्वरूपी.
मग 1 नोव्हेंबरला त्यांचा वाढदिवस असतो त्या दिवशी.
चालतं ना, मग 1 नोव्हेंबरला करू. मग दरवर्षी 1 नोव्हेंबरला अन्नदान होत आहे.
अशा प्रकारे मी माझं यूट्यूबचं पहिलं पेमेंट स्वामी महाराजांच्या अन्नदान जो कक्ष आहे तिथं ना मी सगळं दिलेलं आहे आणि ही त्याची रिसीट आहे. आणि हे सगळं देताना करताना खूप म्हणजे खूप असा आनंद झालेला, तो काही आता मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. पण खरंच ज्यावेळी आपली पहिली कमाई होते आणि आपण असं काहीतरी करतो ना, खूप छान वाटतं त्या दिवशी. तर त्या काकांनी ना माझ्याबद्दल असं ना खूप छान बोलत होते. म्हणजे आता बघा, आपलं कौतुक आपण सारखं ऐकू शकत नाही ना, पण खरं सांगू का, मला ना खूप असं छान वाटलं की आपलं असं कोणीतरी कौतुक करतंय खरंच. आणि त्यानंतर त्यांनी ना मला असं स्वामी महाराजांचं एक छान असं म्हणजे त्यात फोटो होता, मी घरी आल्यानंतर खोलला, ते तुम्हाला पुढे दाखवीनच. आणि ते असं खूप छान मला एवढं सांगत होते की तुम्हाला एवढं यश मिळेल आणि खूप छान बोलत होते. आता हे सगळं मला कारण ते ऑड वाटेल, कारण सगळे तुम्हाला असं वाटेल काय ह्यासारखं कौतुक सांगतायत, पण खरंच ज्यावेळेला असं आपण काम करतो ना, आपलं कुठेतरी कौतुक केलं जातं ना आणि आपल्या वडिलांच्याबद्दल पण बोललं जातं ना, त्यावेळी खरंच खूप छान वाटतं. आणि आता त्यांनी मला ना असं मस्तपैकी हे स्वामी महाराजांचा फोटो, नंतर ते पावती होती, ते सगळं असं व्यवस्थित दिलेलं आहे. आणि इथं आत मी असं छान फोटो, म्हणजे ते म्हटले फोटो घ्या तुम्ही, तुम्ही इथं आलेला असं छान वाटेल तुम्हाला. मी खरंच फोटो घेतला, असं खूप छान वाटलं. आणि आयुष्यात स्वामी महाराजांनी एवढं मोठं स्वप्न पूर्ण केलं ना की त्यासाठी ना शब्द कमी पडतील. कारण प्रत्येक यूट्यूबरानं हे स्वप्न पाहिलेलं असतं की कधी एकदा माझा पहिला पगार होतो आहे आणि माझंसुद्धा ते पूर्ण झालेलं आहे. घरी आल्यानंतर मी हा बॉक्स म्हटलं काहीतरी काय आहे या बॉक्समध्ये बघावं तरी, कारण त्यांनी एवढ्या हौसेने आपल्याला दिलं आहे आणि खरंच छान असं वाटत होतं मला. मग मी हे खालच्या साईडून ओपन करायचं होतं, ते व्यवस्थित ओपन केलं तर त्यामध्ये ना खूप असं सुंदर असं स्वामी महाराजांचा फोटो होता, त्याबरोबर त्यामध्ये ती पावती होती आणि त्यांचे ते अन्नदाना जे करतात ते कसं करतात त्याचे नियम होते, असं म्हणजे छान दिलेलं त्यांनी. नंतर प्रसाद होता, थोडा विभूती होते, असं ना खूप प्रसन्न वाटलं. स्वामी महाराज माझ्या घरी आले आज, परत एकदा घरी आले. खरंच म्हणजे एक त्यांच्या मुलीच्या डोक्यावर एक आशीर्वादाचा हात ठेवून ते घरी आले असं मला वाटतंय. आणि थोडक्यात मला या व्हिडिओमध्ये तुम्हाला हेच सांगायचं होतं की माझं यूट्यूबची सॅलरी झाली, ज्याची तुम्ही लोकं खूप दिवसांनी वाट बघताय, ती कशी झाली, केव्हा झाली. माझं तर गुगल ॲडसेन्सकडं पेमेंट परत गेलेलं, तरीसुद्धा कसं झालं हे ना सगळं मी तुम्हाला ना नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेन. कारण ना हा माझ्यासाठी एक एवढा मोठा म्हणजे म्हणतात ना आपल्या ध्यानीमनी नसताना असं काहीतरी आपल्या बाबतीत घडतं, अगदी तसंच या पेमेंटच्या बाबतीतसुद्धा माझ्या घडलेलं आहे. ते मी तुम्हाला व्यवस्थित डिटेल्स सांगणार आहे. आणि इथं ही अशी त्यांची ती पावती आहे, कारण यूट्यूबला तर आपण पेमेंट दाखवू शकत नाही, त्यामुळं मी तिथं चॉक ठेवलेलं आहे, प्लीज समजून घ्या. आणि खरंच ही पावती आता माझ्याकडे कायमस्वरूपी माझ्याकडे सुद्धा राहणार आहे आणि त्यांच्याकडे सुद्धा राहणार आहे. परत एकदा तुमच्यासुद्धा सगळ्यांचे मनापासून आभार मानते, कारण तुम्ही माझ्या चॅनलला एवढा भरभरून प्रतिसाद दिला, त्यामुळे आज मला हा चान्स मिळाला पेमेंट घ्यायचा आणि त्यासोबत स्वामी महाराजांचे सुद्धा आशीर्वाद होते. आणि कुठेतरी आपण फुल ना फुलाची पाकळी म्हणून ते स्वामी महाराजांनाच दिलं, यातच मोठं समाधान आहे. मला मान्य आहे मी स्वामी महाराजांना देण्या एवढी योग्यतेची नाही आहे, पण जे काही मिळालं ना ते मी सगळं त्यांच्या चरणी अर्पण केलं.